नमस्कार. आपण आपल्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल नकळतपणे बऱ्याचदा इतरांच्या हाती देतो. आपल्याला कळतसुद्धा नाही की आपण हा रिमोट कंट्रोल आपण दिला आहे आणि मग आपण त्यांच्या ना तालावर नाचतो. बऱ्याचदा आपल्याला सुख मिळत नाही, आनंद मिळत नाही. हा कसा देतो आपण रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात? तर अगदी साधी गोष्ट आहे, ती म्हणजे अपेक्षा ठेवून. दुसऱ्यांनी माझ्या मनासारखं वागावं, परिस्थिती माझ्यासारखी असावी, अनुकूल असावी, मी दुसऱ्यासाठी काही केलं तर त्यांनी पण माझ्यासाठी काहीतरी करावं. तर या सगळ्या आहेत अपेक्षा. आणि मग अपेक्षा एकदा निर्माण झाल्या की त्या पूर्ण होतातच असं नाही, आणि मग या पूर्ण नाही झाल्या की दुःख होतं. थोडक्यामध्ये आपल्या स्वतःचा रिमोट कंट्रोल, आनंदाचा रिमोट कंट्रोल आपण दुसऱ्याच्या हातात देतो. एक गोष्ट आहे, एका पंक्तीमध्ये एक माणूस जेवत असतो सगळ्यांबरोबर, चांगलं छान जेवण चालू असतं. तेवढ्यात वाढणारा एक माणूस तिथे येतो आणि ते जेवायला बसलेल्या माणसाला म्हणतो, एक दोन मिनटं मी तुमच्यासाठी शिरा घेऊन येतो छान. आणि तो जातो. इकडे हा माणूस शिऱ्याची वाट बघत बसतो, पण तो जो वाढणारा असतो तो काही परत येत नाही. मग ह्याच्या मनामध्ये सुरू होतं की अरे शिरा येणार होता, शिरा येणार होता, अजून आला नाही, अजून आला नाही. आणि मनामध्ये दुःख सुरू होतं. जे चांगलं जेवण चालू होतं त्याच्यामध्ये या अपेक्षेमुळे विष कालवलं गेलं. आपलंही असंच होतं का? तर बरंच असं होतं. वडिलांच्या, पालकांच्या मुलांकडनं अपेक्षा असतात, आम्ही इतकं त्यांच्यासाठी केलं, त्यांनी एवढं तरी करावं. मुलांच्या अपेक्षा हो असतात की आईवडिलांनी आमच्यासाठी एवढं तरी करावं. सासूच्या सुनेकडनं अपेक्षा, सुनेच्या सासूकडनं अपेक्षा, भावाच्या बहिणीकडनं, बहिणीच्या भावाकडनं. नातेसंबंधांमध्ये बऱ्याचदा या अपेक्षांमुळेच सगळी गडबड होती. आता खरं म्हणजे अपेक्षा म्हणजे आहे काय नक्की? तर या अपेक्षा म्हणजे मोठा गैरसमज आहे. गैरसमज काय आहे की समोरचा व्यक्ती, समोरची परिस्थिती ही मला आनंद देण्यासाठी आहे आणि ती मला आनंद देईल, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. नवऱ्याला वाटतं की बायको माझ्या आनंदासाठी जन्माला आली आणि तिच्याकडनं मला आनंद मिळेल. बायकोला वाटतं की नवरा माझ्या आनंदासाठी आहे आणि तो मला आनंद देईल. आणि गमतीची गोष्ट, बरेच जण स्वतःचाच आनंद बघत असतात आणि मग त्यातनं दुःख निर्माण होतं. अगदी शेजाऱ्याकडे गेलो, आपली अपेक्षा उगीचच असते की चहा द्यावा त्यांनी, काही कारण नसतं, आणि त्यांनी नाही दिला की दुःख होतं, बघा मला चहा सुद्धा दिला नाही. अपेक्षा ठेवायला कोणी सांगितलं होतं आपल्याला? त्यांनी काही कबूल केलं होतं आपल्याला चहा पाजेल? पण होतं काय की आपल्याच मनामध्ये असे काहीतरी आपण गैरसमज निर्माण करतो की याने हे करावं, त्याने ते करावं.
आणि मग यातनं गडबडी सुरू होतात. मग यातनं उपाय काय? सोपा उपाय. कुठलंही काम करताना कोणाकडनं काही अपेक्षा ठेवून ते काम करू नये. कर्तव्य भावनेने करावं, ज्याला भगवद्गीता निष्काम कर्मयोग म्हणते. माझं काम आहे, मुलांना वाढवणं माझं काम आहे म्हणून मी करतो आहे. नवऱ्याची सेवा करावी म्हणून बायको काम करते, बायको माझी आहे म्हणून तो नवरा काही करतो आहे, कुटुंब माझं आहे म्हणून मी करतो आहे, माझा शेजारी म्हणून मी काही गोष्ट करतो आहे, माझा समाज म्हणून मी काही करतो आहे. या कर्तव्य भावनेने जर केलं नाही तर बऱ्याचदा निराशा येते. समाजकार्यामध्ये असलेल्या बऱ्याच जणांना अनुभव येतो की समाजासाठी कितीही केलं तरी समाज काही तुमच्याशी नीट वागेल असं नाही. पण मुळामध्ये चूक तर माणसाचीच असते अपेक्षा करणारे. अपेक्षा करणं म्हणजे असं आहे की मी शाकाहारी आहे, मी वाघाला खात नाही म्हणून वाघाने मला खाऊ नये, असं काही होत नाही. समोरचा माणूस त्याच्या गुणध गुणधर्मानुसार, त्याच्या जे काही संस्कार असतील त्यानुसार वागतो आणि आपण कारण नसताना दुःखी होतो. त्यामुळे आनंदाचा राजमार्ग असा आहे की अपेक्षा कमीत कमी ठेवणं. या लगेच कमी होतील का? तर नाही. पण असा एक निश्चय करूयात आपण की रोज किमान एक अपेक्षा तरी कमी करूयात. परिस्थितीकडनं असेल, मुलांकडनं असेल, नातेवाईकांकडनं असेल, शेजाऱ्यांकडनं असेल, समाजाकडनं असेल, एक एक अपेक्षा कमी करूयात आणि निस्वार्थ बुद्धीने जेवढं काम करता येईल तेवढं करूयात. असं एकदा सुरुवात झाली की आपली आनंद आनंदी जीवनाकडे मार्गक्रमणा चालू होती आणि ज्यावेळेला आपल्या अपेक्षा पूर्ण संपतील तेव्हा तर मग आनंदच आनंद आहे. तर असा हा आनंदाचा राजमार्ग आपण सगळेजण चालूयात आणि यामध्ये इतरांनाही सामील करून घेऊया. म्हणून तुम्हाला हे जर व्हिडिओ आवडत असतील तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला अपडेट येत राहतील. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा यातनं जर तुम्हाला आनंद मिळत असेल तर हा आनंद इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ, हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचेल आणि त्यांनासुद्धा आनंदी जीवन जगता येईल याचा आपण प्रयत्न करूयात. नमस्कार.